नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण Power BI आणि Tableau या दोन गोष्टींबद्दल बोलणार आहोत. Power BI शिकायला पाहिजे की Tableau शिकायला पाहिजे? पहिलं कोणतं टूल शिकायला पाहिजे की दोन्ही टूल शिकायला पाहिजे की फक्त एकच टूल शिकलं तरी चालेल? असे बऱ्याचशे प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांचेच उत्तर देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे, जिथे मी सविस्तरपणे या दोन्ही गोष्टींबद्दल बोलणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला नक्कीच दिशा मिळू शकते की कोणतं टूल शिकायला पाहिजे, काय करायला पाहिजे, जेणेकरून तुमची जी करिअर ग्रोथ आहे म्हणा किंवा तुमचं अपस्किलिंग आहे, या गोष्टी सहजरित्या होऊ शकतात. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर जेव्हा आपण Power BI आणि Tableau म्हणतो त्यावेळेस आपल्याला दोन तीन गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे करिअर म्हणा, एंटरप्राइज म्हणा, कॉस्ट म्हणा किंवा परफॉर्मन्स म्हणा, या गोष्टी ज्या आहेत त्या बघणं गरजेचं आहे. आता यात आपल्याला बऱ्याचशा अँगलनी विचार करावा लागेल. तर सर्वात प्रथम आपल्याला जर विचार करायचा जर झालं तर आपली कंपॅरिझन, म्हणजे या दोन टूलची कंपॅरिझन करण्याची गरज काय आहे? तर तुम्हाला माहिती आहे बिझनेस इंटेलिजन्स किंवा डेटा अनालिटिक्स हे किती ग्रो होत आहे फास्ट, आणि AIच्या एंट्रीमुळं तर भरपूर प्रमाणात ह्या गोष्टी फास्ट होताना दिसत आहेत. मग याच्यात आपल्याला टूल कोणतं चूज करायचं यासाठी आपल्याला का मॅटर करतं की आपली करिअर ग्रोथ म्हणा किंवा एखादा प्रोजेक्ट आपण जेव्हा डिलिव्हर करतोय तेव्हा त्याचा सक्सेस व्हायला पाहिजे ते, किंवा कॉस्ट किंवा स्केलेबिलिटी, ह्या सर्व गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात आता फक्त इंडिव्हिज्युअल लेवलवर विचार करायचा गेला तर आपल्याला करिअर ग्रोथ म्हणतो आपण, त्यासाठी आपण विचार करू शकतो की Power BI. परंतु ऑर्गनायझेशन वाईज जर आपण विचार करायला गेलं की कोणत्या टूलचे जास्तीत जास्त प्रोजेक्ट असू शकतात जेणेकरून त्याच्या रिलेटेड काम जास्तीत जास्त असेल मार्केटमध्ये, ह्या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला प्रोजेक्ट सक्सेस किंवा कॉस्ट आणि स्केलेबिलिटी हे दोन पॉईंट्स बघणं गरजेचं आहे. आता सर्वात प्रथम Power BI म्हणजे काय? तर Power BI म्हणजे मायक्रोसॉफ्टचं एक BI and analytics platform किंवा टूल आहे. आता ह्या टूलमध्ये आपण काय करू शकतो हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. रिपोर्ट्स असतात, डॅशबोर्ड्स असतात, त्यानंतर काही ETL म्हणजे एक्स्ट्रा ट्रान्सफॉर्म लोड त्या टाईपचं पण काम याच्यात असतं. परंतु मेन गोष्ट जी असते ती म्हणजे मायक्रोसॉफ्टची इकोसिस्टम. मायक्रोसॉफ्टची इकोसिस्टम म्हणजे काय? आता मायक्रोसॉफ्टचे जे टूल्स असतात, आता याच्यात वेगवेगळे टूल्स असतात, जसं की अजूर आलं, अजूर बरोबर आपण Power BI कसं इंटिग्रेट करू शकतो. आणि ही जी इकोसिस्टम आहे, मायक्रोसॉफ्टचे भरपूर टूल असतात, त्यातला एक पार्ट Power BI असतो. म्हणून काय होतं ना की बरेचसे एंटरप्राइजेस किंवा ज्या कंपन्या आहेत त्या अडॉप्ट करतात इझिली.
हे एक Power BIचा फर्स्ट पॉझिटिव्ह पॉईंट म्हणू शकतो आपण की स्ट्रॉंग एंटरप्राइज अडॉप्शन आणि टाईट मायक्रोसॉफ्ट इकोसिस्टम इंटिग्रेशन. म्हणजे Power BI बऱ्याचशा वेळेस मायक्रोसॉफ्टचे जेवढे जेवढे ऍप्लिकेशन असतात त्याचे इझिली इंटिग्रेट होतं. हे एक Power BIचं एक ऍडव्हान्टेज म्हणता येईल. आता Tableau म्हणजे काय, तर Tableau पण एक industry leader in data visualization आहे. म्हणजे व्हिज्युअलायझेशन जेव्हा करायची वेळ येते तेव्हा Tableau पण एक खूप पॉवरफुल टूल आहे. किंवा स्टोरी टेलिंग कॅपेबिलिटी जे असतात त्याच्यात पण Power BI मध्ये भरपूर चांगल्या गोष्टी होऊ शकतात. आणि हे popular with analyst and consultant, म्हणजे अनालिस्ट आणि कन्सल्टंट जे असतात त्यांच्यामध्ये हे खूप पॉप्युलर टूल आहे Tableau. आता ease of use and learning curve, म्हणजे शिकायच्या दृष्टीने किंवा वापरायच्या दृष्टीने हे टूल कसे आहेत, तर Power BI हे एकदम इझी आहे. म्हणजे जे Excel मध्ये काम करतायत त्यांना माहिती आहे की Excel मध्ये कसे आपण डेटा घेऊ शकतो स्प्रेडशीट मध्ये आणि त्याच्यावरती कसे पिवट टेबल म्हणा किंवा चार्ट्स बनवू शकतो. सिमिलर वे आपण Power BI मध्ये पटकन करू शकतो. म्हणजे शिकायचं जर झालं बेसिक बेसिक जे चार्ट्स व्हिज्युअल्स आपण एक दोन दिवसात शिकू शकतो, एवढं Power BI सोपं आहे. त्याच्यात Tableau मध्ये कसं आहे ना, ड्रॅग अँड ड्रॉपचे फीचर्स आहे. म्हणजे काही कंपोनंट्स आहे ते ड्रॅग अँड ड्रॉप करू शकतो आपण, जसं की बटन झाले, ड्रॉप डाऊन वगैरे त्या टाईपचे, मग ते आपण घेऊ शकतो. Tableau म्हणजे कसं आहे की drag and drop with easy, ते पण थोडंफार शिकायला इझी आहे, परंतु गोष्ट कुठे महत्वाची असते तर DAX Power BI मध्ये आणि Tableau मध्ये ऍडव्हान्स कॅल्क्युलेशन्स. DAX तुम्हाला माहिती आहे की DAX मध्ये बरेचसे फॉर्म्युलाज आपल्याला शिकावं लागतात. त्यावेळेस आपल्याला ज्याला कोडिंग येत नाही किंवा ज्याला जास्त फॉर्म्युले किंवा त्या टाईपचं नॉलेज नसतं, जे टेक्निकली साऊंड नसतात, त्यांना DAX शिकायला थोडी अडचण येऊ शकते. परंतु जर तुम्ही प्रयत्न केला तर DAX शिकू शकतात. आणि Tableau मध्ये जेव्हा ऍडव्हान्स कॅल्क्युलेशन असतात ना, ते शिकण्यासाठी टाइम जातो, म्हणजे एवढं सोपं नाही. म्हणजे DAX आणि ऍडव्हान्स कॅल्क्युलेशन्स इन Tableau या गोष्टींना शिकण्यासाठी वेळ जातो. शिकण्याच्या दृष्टीने आणि वापरायच्या दृष्टीने दोन्ही टूल जवळपास सेम म्हणता येईल माझ्या दृष्टीने, परंतु फक्त कॅल्क्युलेशनच्या वेळेस जे म्हणतो आपण पुढची जी ऍडव्हान्स स्टेप असते त्यावेळेस दोन्हींना थोडा वेळ लागू शकतो. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. आता अजून एक गोष्ट असते डेटा मॉडेलिंग आणि डेटा प्रिपरेशन. म्हणजे जेव्हा आपल्याला डेटा कनेक्ट करतोय आपण त्यावेळेस त्याच्यात आपण काय काय मॉडेलिंग करू शकतो, प्रिपरेशन करू शकतो. त्यासाठी Power BI मध्ये स्ट्रॉंग डेटा मॉडेलिंग असते. म्हणजे स्टार स्कीमा जे मॉडेल आहे ते एकदम फ्रेंडली आपण यूज करू शकतो. म्हणजे वेगवेगळे फॅक्ट टेबल घेऊ शकतो, डायमेन्शन टेबल घेऊ शकतो आणि ते त्याच्यावरती डेटा मॉडेल क्रिएट करू शकतो, रिलेशनशिप बिल्ड करू शकतो, मेजर्स असतात. ह्या सर्व गोष्टी एकदम इझिली होतात आणि तिथं पटकन आपल्याला समजतं की कसे जॉईन करायचे वगैरे.
टॅब्ल्यूमध्ये मॉडेलिंग थोडी लिमिटेड आहे आणि जर टॅब्ल्यूला ETL टाईपचं काम जर करायचा प्रयत्न केला आपण तर ते एवढं सोपं नाही. म्हणजे जसं Power BI मध्ये आपण इझिली डेटा घेऊ शकतो, त्याच्यावरती वेगवेगळे ट्रान्सफॉर्मेशन करू शकतो, तर तसे टॅब्ल्यूमध्ये लगेचच्या लगेच होत नाही. म्हणजे जनरली टॅब्ल्यूला कसं आहे ना, टॅब्ल्यूमध्ये डेटा रेडी पाहिजे, म्हणजे जास्तीत जास्त असे खूप क्लिनिंगचे, डेटा क्लिनिंगचे काम नसायला पाहिजे. कारण की काय, टॅब्ल्यू हे व्हिज्युअलायझेशनचं टूल आहे, जिथे चांगल्या पद्धतीने व्हिज्युअलायझेशन बनवू शकतात. आता इथं व्हिज्युअलायझेशन आणि इंटरॅक्टिव्हिटी ह्या दोन गोष्टींचा जर विचार केला तर टॅब्ल्यू हे एक व्हिज्युअलायझेशन चॅम्पियन म्हणू शकतो. व्हिज्युअलायझेशन मी तुम्हाला सांगितलं की खूप छान आणि व्यवस्थित व्हिज्युअलायझेशन बनवता येतात टॅब्ल्यूमध्ये. Power BI मध्ये पण व्हिज्युअलायझेशन बनवतात, परंतु टॅब्ल्यू एवढे खास नाही. म्हणजे आपण म्हणू शकतो की Power BI खूप इम्प्रूव्ह होते फास्टली, परंतु व्हिज्युअलायझेशन जर फक्त फक्त व्हिज्युअलायझेशनचा विचार केला तर टॅब्ल्यू नेहमीच बेटर राहील. आता एक दुसरी गोष्ट आहे की परफॉर्मन्स आणि स्केलेबिलिटी. परफॉर्मन्स खूप महत्वाचा आहे. जेव्हा डॅशबोर्ड आपण क्रिएट करतोय किंवा रिपोर्ट्स क्रिएट करतोय तेव्हा ते डॅशबोर्ड लवकर लोड झाले पाहिजे, त्याचा डेटा आहे तो लवकर डिस्प्ले झाला पाहिजे, रिपोर्ट्स व्यवस्थित लवकर रन झाले पाहिजे. तर त्या दृष्टीने जर विचार केला तर Power BIचं काय आहे, in memory engine. In memory engine म्हणजे काय की जे काही प्रोसेसिंग होते ती मेमरीमध्येच होते, त्यामुळं असं टू अँड फ्रो करावं लागत नाही. म्हणजे एका ठिकाणून रिक्वेस्ट पाठवायची दुसऱ्याकडून येणं असं नसतंय, त्यामुळं ते प्रोसेसिंग फास्ट होतं. आणि याच्यात लार्ज डेटा सेट्स असेल तो पण हँडल केला जाऊ शकतो Power BI मध्ये. तसं टॅब्ल्यूमध्ये काय होतं ना की dependent on the extracts and DB tuning, म्हणजे डेटाबेसवरती जास्त डिपेंडंट आहे टॅब्ल्यू. म्हणजे डेटाबेसमध्ये प्रॉपर इंडेक्सिंग पाहिजे, डेटाबेसमधून जेव्हा डेटा लोड होऊन येतो तेव्हाच तो चांगला फास्ट आला पाहिजे, या दृष्टीने ते एक्सपेक्ट करतात टॅब्ल्यूमध्ये. आणि मग परफॉर्मन्स व्हॅरीज करतो बाय सेटअप, म्हणजे कसं की त्याची प्रोसेसिंग पॉवर, मेमरी वगैरे कशी एन्व्हायरमेंटची सेटअप आहे त्यानुसार त्याचा परफॉर्मन्स डिपेंड असतो. म्हणजे टॅब्ल्यू परफॉर्मन्स आणि स्केलेबिलिटीच्या दृष्टीने थोडंसं कमी म्हणू शकतो आपण Power BI मध्ये. तर तो एक विचार आहे, तर हा एक पॉईंट आपण कन्सिडर करायला हवा. त्यानंतर आता AI आलंय भरपूर, ॲडव्हान्स अनालिटिक्स आणि इंटिग्रेशन्स या गोष्टी जर बघायला गेलं तर मायक्रोसॉफ्टचे जे को पायलट आहे ते खूप ॲडव्हान्स आहे. म्हणजे खूप फास्ट गोष्टी आपण त्या को पायलटमध्ये करू शकतो आणि ते इंटिग्रेटेड आहे. कशाशी इंटिग्रेटेड आहे? Power BI मध्ये इंटिग्रेटेड आहे, किंवा आपल्या विंडोजच्या सिस्टम असतात तिथे पण आहे पॉवर को पायलट, तिथे पण आपण बऱ्याचशा गोष्टी चेक करू शकतो. मग AI visuals आले Power BI मध्ये, Azure ML integration, machine लर्निंगचे जे अजूरचं जे आहे, आता तुम्ही जर अजूर शिकत असाल, अजूर मशीन लर्निंग, Databricks वगैरे, Databricks पण Power BI मध्ये इंटिग्रेट होतं. बऱ्याचशा गोष्टी आहेत ते आपण इंटिग्रेट करू शकतो Power BI मध्ये. तर टॅब्ल्यू मध्ये पण एक्सप्लेन डेटा म्हणून एक AI गोष्ट आलेली आहे की जिथे AI चे रिलेटेड आन्सर्स भेटू शकतात आणि पायथॉन आणि आरचं पण इंटिग्रेशन होतं. आता Power BI मध्ये पण पायथॉन आणि आरचे जे आहे ते कंपोनंट आपण ऍड करू शकतो किंवा इंटिग्रेट करू शकतो, परंतु टॅब्ल्यू मध्ये पण ते आहे. म्हणजे त्या दृष्टीने जर विचार करायला गेला तर मायक्रोसॉफ्टमध्ये भरपूर ॲडव्हान्स अनालिटिक्स गोष्टी आहेत ज्या आपण यूज करू शकतो. आता दुसरी गोष्ट आली प्राइसिंग आणि लायसन्स. म्हणजे Power BI कसं आहे, इझी आहे, मायक्रोसॉफ्टचं टूल आहे, त्याच्यामुळे ते बऱ्याचशा गोष्टी स्वस्त देतात. म्हणजे टूल तुम्हाला जर डेस्कटॉप जर डाउनलोड केलं तर ते फ्रीच आहे आणि फक्त Power BI Pro जे आहे ते घ्यायच्या वेळेस त्यावेळेस आपल्याला त्याचा प्लॅन घ्यावा लागतो, पण ते एवढं पण काय कॉस्टली नाही. म्हणजे एखाद्या कंपनीला जरी ते सॉफ्टवेअर घ्यायचं आहे आणि त्यांच्या प्रोजेक्टसाठी तरी ते त्यांना एवढं कॉस्टली जाणार नाही जेवढं टॅब्ल्यू जाईल. टॅब्ल्यूचं कसं प्रीमियम प्राइसिंग असते, म्हणजे जरा कॉस्ट हाय हाय असते. तर हा एक फरक आहे. जर एखादी कंपनी जर विचार करत असेल की त्यांना स्वस्तातला टूल पाहिजे तर ते नक्कीच Power BI prefer करतील आणि बऱ्याचशा गोष्ट त्यामुळेच Power BIची जे प्रोजेक्ट्स असतात मार्केटमध्ये ते जास्त आहे, त्याचे ओपनिंग जास्त असतात. आता करिअर आणि मार्केट डिमांड हा एक महत्वाचा मुद्दा आहे की आपल्याला विचार करायला पाहिजे. तर Power BI मध्ये मोर जॉब्स आहेत, कारण की काय आहे, मी जसं सांगितलं की Power BI टूलच स्वस्त आहे, त्यामुळे बऱ्याचशा कंपन्या हे टूल लगेच अडॉप्ट करून घेतात आणि मग त्यामुळं त्यांच्याकडे प्रोजेक्ट्स पण जास्त असतात. मग प्रोजेक्ट जास्त म्हटलं त्यांना लोक पण जास्त लागणार, त्या दृष्टीने जॉब्स जास्त आहे. स्ट्रॉंग एंटरप्राइज डिमांड आहे, एंटरप्राइज आपले सॉफ्ट कंपन्या ज्या आहे त्यांना डिमांड आहे जे Power BI, कारण की मायक्रोसॉफ्टचा जो टूल आहे त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी येतात, Databricks, Azure, data factory, ह्या पद्धतीच्या जे बाकीचे टूल आहे त्याच्याबरोबर पण हे इंटिग्रेट होतं, त्यामुळं याला भरपूर डिमांड आहे. टॅब्ल्यूचं कसं आहे, हाय व्हॅल्यू रोल्स असतात, म्हणजे जिथं खूप जास्त क्रिटिकल रोल्स असतात, म्हणजे हाय डिमांडचे जे गोष्टी असतात, म्हणजे आपण म्हणतो ना की कन्सल्टंट वगैरे, त्यांना हे डिमांड असेल. मग स्ट्रॉंग इन अनालिटिक्स आणि कन्सल्टिंग, म्हणजे फक्त त्यांना अनालिसिस करायचं आणि कन्सल्टिंग करायचं, तर त्या दृष्टीने आपण टॅब्ल्यू पण प्रेफर करू शकतो. आता शेवटची गोष्ट जर विचार करायला गेलो तर आपल्याला काय चूज करायला पाहिजे, तर जर तुम्ही मायक्रोसॉफ्टच्या इकोसिस्टममध्ये असाल किंवा ते पाहिजे असेल तर तुम्हाला Power BI शिका.
एंटरप्राइज प्रोजेक्ट्स असतील तुमच्याकडे तर ते Power BI करा. बजेट पण एक महत्वाची गोष्ट आहे. आता प्रत्येक कंपनीची कॉस्ट ते विचार करणार की कोणतं टूल स्वस्तात भेटतंय, त्यानुसार ते Power BI prefer करते. आणि जर तर तुम्हाला Tableau कधी चूज करायचं, जर तुम्हाला फक्त व्हिज्युअलायझेशन आणि स्टोरी टेलिंग या गोष्टी व्यवस्थित एकदम करायच्या असेल तर Tableau करा. आणि कन्सल्टिंग आणि अनालिटिक्स टीम जर असेल तुमच्याकडं तर त्यांच्यासाठी तुम्हाला Tableau prefer आहे. पण जर तुम्हाला थोडंसं डेटा इंजिनिअरिंग साईडला टेक्निकली गोष्टी करायच्या असेल, डेटा लोड करायचा आहे, एक्सट्रॅक्ट करायचा आहे, ETL टाईपचं काम जर करायचं असेल तर तुम्ही Power BI prefer करा. आता या दोन्ही टूलपैकी तुम्हाला इंडिव्हिज्युअली काय शिकायला पाहिजे याचा विचार करणं गरजेचं आहे. तर सर्वात प्रथम तुमचा सध्याचा रोल काय आहे आणि तुमची कंपनीची स्ट्रॅटेजी काय आहे ह्या गोष्टीकडे बघा. म्हणजे जर तुम्हाला सांगितलं तुमच्या कंपनीकडे आपल्याकडे एक टॅबल्यूचा प्रोजेक्ट येतोय तर तुम्ही आता Tableau शिकून घ्या, तर त्यावेळेस तुम्ही Tableau शिका. परंतु जर तुम्हाला असं सांगितलंय की आपण आता सध्या Power BI मध्ये काम करतोय परंतु आपलं पुढं Tableauचं पण येणार आहे, तर तुम्ही अपस्किल होऊन घ्या Tableau मध्ये, त्यावेळेस शिका. परंतु जर तुमच्याकडे काहीच नसेल, तुम्ही फक्त Excel मध्ये काम करताय तर नक्की तुम्ही Power BI ने सुरुवात करा आणि नंतर मग Tableau शिकण्याचा प्रयत्न करा. म्हणजे हळूहळू स्टेप बाय स्टेप करा ह्या गोष्टी. म्हणजे ह्या सर्व गोष्टी करताना आपल्याला मार्केटची जी डिमांड आहे त्यानुसार वागावं लागेल. म्हणजे Power BI आणि Tableau या दोन्ही गोष्टी जर शिकलं तर नक्कीच याचा फायदा होईल. जिथं जी ओपनिंग असेल त्या ओपनिंगला आपण अप्लाय करू शकतो. तर अशा पद्धतीने हे टूल्स आहे. ठरवताना आपण थोडासा विचार करणं गरजेचं आहे. नक्कीच हे टूल काही लाईफ टाईम राहणार नाही, परंतु नवीन नवीन टूल येत असतात, त्या दृष्टीने पण थोडासा विचार करत चाला आणि नवीन टूल जसं जसं शिकता येईल, जसा वेळ भेटेल तसा शिकत चाला, जेणेकरून तुमची मार्केटमध्ये जी व्हॅल्यू असायला पाहिजे ती राहील आणि तुमची करिअर ॲज एक्सपेक्टेड ग्रो होईल. मला आशा आहे मी जे काही पॉईंट्स इथं सांगण्याचा प्रयत्न केला आहे ते तुम्हाला समजले असतील. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये टाका आणि व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आपल्या मित्रपरिवारामध्ये. धन्यवाद.